LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
बेकायदेशीरपणे विनापरवाना मुरूम व माती उत्खनन करताना महसूलची मोठी कारवाई. महसूलच्या कारवाईने मुरूम व मातीचे उत्खनन करणाऱ्यांचे धाबे दणाणलेत. जत तालुक्यातील पूर्व भागातील उटगी येथे बेकायदेशीर व विनापरवाना मुरूम उत्खनन करत असताना संख अप्पर तहसीलदार श्रीमती रोहिणी शंकरदास यांनी एक जेसीबी व एक आयशर गाडी पकडून नऊ लाख शहात्तर हजार दोनशे तीस रुपयांची दंडात्मक कारवाई केली. ही कारवाई जत पूर्व भागातील पहिलीच मोठी दंडात्मक कारवाई केल्याची घटना घडली. उटगी येथील काशीनाथ चंद्रराम केसगोंड यांनी कत्ते वस्तीजवळील सर्वे नंबर चारशे सत्त्याण्णव, चारशे चौऱ्याण्णव या सर्वे नंबर जमिनीत बेकायदेशीर मुरूम व माती उत्खनन करत असल्याचे अप्पर तहसीलदार श्रीमती रोहिणी शंकरदास यांना माहिती मिळाली. माहिती मिळताच अप्पर तहसीलदार यांनी आपल्या पथकासह घटनास्थळी धाव घेत एक जेसीबी व डंपर पकडून संबंधित वाहन मालक काशीनाथ चंद्रराम केसगोंड यांच्यावरती शासकीय नियमानुसार नऊ लाख शहात्तर हजार दोनशे तीस रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली. सदर दंडात्मक रक्कम भरल्यानंतर गाडी सोडण्यात येणार असल्याची माहिती अप्पर तहसीलदार श्रीमती रोहिणी शंकरदास यांनी दिले. सदर कारवाई अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास, महसूल सहाय्यक संजय सोनुले, प्रमोद कांबळे, निखिल घोसारडे कोतवाल यांनी केले.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.